अहो ताई, यावर्षी तुम्ही मुलांचं ॲडमिशन कोणत्या शाळेत करणार आहात?
यावर्षी दोन्ही मुलांचे ॲडमिशन CBSE बोर्डाच्या शाळेत करणार आहे.
अहो ताई, मग एवढ्या लांब का जाताय? आपल्याजवळच चंद्रकांत दरोडे प्राथमिक विद्यालय आहे. या विद्यालयात यावर्षीपासून बालवाडी ते 10वीपर्यंतचं शिक्षण हे CBSE बोर्डानुसार होणार आहे आणि तेही मराठी व सेमी इंग्रजी माध्यममधून. आणि शिक्षण हे गुणवत्तापूर्ण, तंत्रज्ञानयुक्त, परिपूर्ण असं शिक्षण असणार आहे.
अहो भाऊ, आणखी काय वैशिष्ट्य आहे त्या शाळेची?
चंद्रकांत दरोडे प्राथमिक विद्यालयात अनुभवी प्रशिक्षित शिक्षक वर्ग तर आहेतच, त्याचबरोबर प्रत्येक वर्गात डिजिटल बोर्ड बसवण्यात आलेले आहेत, जे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव व ज्ञान घेण्यास उपयुक्त ठरते. प्रत्येक विद्यार्थ्याला संगणकाचे ज्ञान मिळावे यासाठी प्रशस्त संगणक कक्ष आहे. मुलामुलींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिसरातच नव्हे तर संपूर्ण वर्गात CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. विद्यार्थ्यांची ज्ञानाची पातळी वाढावी यासाठी शाळेतील ग्रंथालय
पुस्तकांचे भंडार आहे.
प्रयोगशाळेतील साहित्यांचं तर मग विचारूच नको. विज्ञान, भूगोल, गणित यांचे प्रात्यक्षिक व प्रयोग करण्यासाठी स्वतंत्र अशी प्रयोगशाळा आहे. मुलांचे जोपर्यंत टॉपिकमधील संबोध क्लिअर होत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष दिलं जातं.
खरंच एवढ्या सुविधा आहेत त्या शाळेत?
हो, खरंच. विद्यार्थ्यांचे बौद्धिक व मानसिक विकासावर भर तर दिलं जातच, त्याचबरोबर शारीरिक विकासासाठी शाळेत प्रशस्त असे क्रीडांगण आहे. तसेच विद्यार्थ्यांना व्यावसायिकाची जाणीव व्हावी यासाठी दरवर्षी शाळेत व्यावसायिक कार्यशाळेचे आयोजन केले जाते. आणि हो, विद्यार्थ्यांचा कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन, क्रीडा स्पर्धा, योग स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा अनेक स्पर्धांचे आयोजन तर करतेच, त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन देखील करते. आणि हो, यावर्षी तर एकूण 4 विद्यार्थी
स्कॉलरशिपच्या परीक्षेत
पास झाली आहेत. आणि हो, उन्हाळा असो की पावसाळा, मुलांना ने आण करण्याचा प्रश्नच येत नाही. शाळेची सेपरेट अशी व्हॅन सुविधा उपलब्ध आहे.
एवढी सोयी सुविधा म्हटल्यावर तर मी माझ्या मुलांचं ॲडमिशन चंद्रकांत दरोडे प्राथमिक विद्यालयातच करणार.
हो, नक्कीच. तुम्ही पण बरं का मंडळी, यावर्षी आपल्या मुलांचे ॲडमिशन चंद्रकांत दरोडे प्राथमिक विद्यालयात.